या विवाह प्रसंगी उपस्थित असलेल्या समाजातील बंधू आणि भगिनींनो, माझी सर्वांना विनंती आहे की आपण 2 मिनिटं शांततेचं सहकार्य करावं. कृपया सर्वांना विनंती आहे की 2 मिनिटं शांततेचं सहकार्य करावं. आपण गेल्या अनेक वर्षापासून सकल मातंग समाजाच्या विविध संघटनांच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या, अनुसूचित जातीतील समाजाच्या प्रवर्गांना अ, ब, क, ड प्रमाणे वर्गवारीनुसार आरक्षण मिळावं या मागणीसाठी आपण अनेक वर्षापासून संघर्ष करीत आहोत. समाजातील अनेक संघटना आपापल्या परीने आंदोलनं करीत आहोत, परंतु या शासनाला जाग येत नाही. म्हणून गेल्या 5 मार्च रोजी आझाद मैदानावर मांगवीर मोर्चाचा, भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याच आधारावर येणाऱ्या 20 मे 2025 रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने भव्य आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी सर्व माता भगिनींना व युवा पिढींना विनंती आहे की आपल्या भावी पिढीला व आपल्या येणाऱ्या बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी येणाऱ्या 20 मे रोजी सर्वांनी मोठ्या संख्येने मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, असे मी मास संघटनेच्या वतीने, राजाभाई सूर्यवंशी साहेबांच्या वतीने व मास संघटना संजीवन वाघ कार्याध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती करीत आहे की आपण येणाऱ्या 20 मे रोजी आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हायचं आहे, अशी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय लहुजी, जय हिंद.